संजय राऊत भाकरी मातोश्रीचे खातात आणि चाकरी दुसऱ्या पक्षाची करतात. शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांनी Manoj Jarange यांची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे हे प्रथम जाहीर करावं आणि त्यानंतर आमच्या संदर्भात वक्तव्य करावे. संजय राऊत भाकरी मातोश्रीचे खातात आणि चाकरी दुसऱ्या पक्षाची करतात. अमित शहा साहेबांनी जी औरंगजेबाची फॅन असं जे म्हटलेलं आहे त्यात चूक काय आहे? कारण ज्या अबू आझमीने शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना बालबुद्धी म्हटलं, ज्यांनी संभाजीनगरच्या नामकरणाला विरोध केला, ज्याचा वंदे मातरम म्हणायला विरोध आहे, ज्या राहुल गांधींचा सावरकरांना विरोध आहे, ज्या ममता दिदी कालच त्यांनी स्टेटमेंट केलं आहे की बांगलादेशी नागरिक जर आपलं दार ठोकावतील तर त्यांना आपल्या प्रवेश द्यायला पाहिजे, अशा पद्धतीने हिंदुस्थानच्या विरोधात गरळ ओकणाऱ्या अबू आझमीपासून सगळ्यांना मातोश्रीच्या गळ्यात गळे घातले घातले जात आहेत आणि संजय राऊत या सगळ्या मंडळींना, उद्धव ठाकरेसुद्धा अबू आझमीच्या गळ्यात गळे घालतायत. मग काय चुकीचं बोलले? कारण अबू आझमी हा औरंगजेबाचा भक्त आहे, तो अंग औरंगजेब दयाळू होता, चांगला राजा होता, अशा पद्धतीचे स्टेटमेंट अबू आझमीचे आहेत आणि त्यांच्या गळ्यात गळे तुम्ही घालताय, मग तुम्ही औरंगजेबाचे फॅन क्लबचेच मेंबर आहात, प्रमुख आहात. काय अमित शहा साहेब चुकीचं बोलले? आणि आज त्यांनी गांडू वगैरे हा जो शब्द वापरला आहे, संजय राऊत मी तुम्हाला आव्हान करतो, ज्या अबू आझमीला मातोश्रीवर नेऊन गळ्यात गळे तुम्ही घालताय, जर तुम्ही गांडू नसाल तर त्या अबू आझमीला वंदे मातरम म्हणायला लावा. ज्या राहुल गांधी यांच्या उंबरठ्यावरती आपण गुडघे टेकताय त्यांना सावरकरांवरती दोन शब्द चांगले बोलायला लावला बोलायला लावा. आणि जर हे तुम्ही करू शकला नाहीत तर खऱ्या अर्थाने तुम्ही गांडू आहात.
आणि हे संपूर्ण महाराष्ट्राला नाही ते हिंदुस्थानाला कळेल, मी तुम्हाला आव्हान करतोय. आणि जो कुत्रा असतो ना, तो ज्याची भाकरी खातो त्याच्याशी तो इमानी राहतो, परंतु आपण मातोश्रीची भाकरी खाताय आणि चाकरी दुसऱ्या पक्षाशी करताय, त्यामुळे तुम्हाला कुत्र्याची सुद्धा उपमा देणं मला उचित वाटत नाही.
अ, अमित शहा यांनी असं म्हटलेलं आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल, मात्र मुख्यमंत्री कोण असतील याबद्दल पेच कायम ठेवलेला आहे. मुख्यमंत्री प- पदाबाबत अ, भाजप जे आहे ते स्वतःकडे घेऊ इच्छित आहे का? एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करायला भाजप कुचकारत आहे का?
हे बघा, महायुतीचे नेते या संदर्भात निर्णय घेतील आणि वेळोवेळी पुढील निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालीच लढल्या जातील असं जाहीर केलेलं आहे. परवाच देवेंद्र फडणवीस साहेब यांनीसुद्धा आणखी पंधरा वर्ष एकनाथ शिंदे साहेबच महाराष्ट्राचे नेतृत्व करतील. धर्मवीर टूच्या ट्रेलर लॉन्च प्रसंगीसुद्धा तशाच पद्धतीचे उद्गार काढलेले आहेत आणि पुढील निवडणुका माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याच नेतृत्वाखाली लढल्या जातील.
पण मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच असतील निवडणुकीनंतर जर तुम्ही निवडून आला तर, याच्यावरती महायुतीतील नेते ठाम आहेत का?
नक्कीच ठाम आहेत आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली या पुढील निवडणुका या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालीच लढल्या जातील.
शिवसेना मुख्यमंत्री पदावरती दावा सांगणार का?
आता त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जाणार आहेत तर शिवसेनेचाच दावा असणार ना त्या पदावरती.
आणि अ, अमित शहा यांनी एकंदरीत असं म्हटलेलं आहे की महायुतीचा मुख्यमंत्री असेल, अजित पवार यांचे बॅनर लागतायत अ, मुख्यमंत्री म्हणून, हा इशारा आहे अजित पवार यांना.
एकनाथ शिंदे साहेब हा महायुतीचेच भाग आहेत, त्यामुळे महायुतीचेच मुख्यमंत्री असणार आहेत. आणि अजितदादांसंदर्भ बघा, कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या नेत्याबद्दल एक सहानुभूती असते, आपला नेता कुठेतरी मोठा सर्वोच्च पदावरती जावा, त्या ठिकाणी दिसावा असं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं. ते का अजितदादा स्वतः सांगत नाही आहेत त्यांना की माझ्या मुख्यमंत्री पदाचे बॅनर लावा किंवा मला मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करा, हे अजितदादा काही स्वतः सांगत नाहीत. कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, त्यांचा प्रेम प्रेम असतं, त्या प्रेमापोटी अशा पद्धतीचे बॅनर लागले जात असतील.
पण अजित पवार तर म्हणताय की महायुतीसोबत मी निवडणूक लढणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, आम्ही आमच्या स्वतंत्र लढू. याचा अर्थ काय घ्यायचा मग?
हे बघा, विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुका महायुतीतच लढल्या जाणार आहेत आणि सर्व महायुती एकत्र आहे. अजितदादासुद्धा आमच्यासोबत आहेत.
पण अजितदादामुळं तुमच्या पक्षाला फायदा झाला नाही, भाजपला फायदा झाला नाही, आता उघड नेते बोलायला लागलेत. अजितदादांबद्दल इतकी नाराजी का?
महायुतीचे नेते या संदर्भात कुणीही बोललेले नाही आहेत. जे कोणी बोलत असतील ते काही महायुतीच्या प्रमुख नेत्याचं किंवा महायुतीचं मत नाही आहे ते.
आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवारांची भेट होते.
मराठा आरक्षणासंदर्भात भेट केली जाते वगैरे अशा चर्चा आहेत. तुम्ही कसं पाहताय?
शरद पवार साहेब नेते आहेत, अनेक कामानिमित्त ते सुद्धा वर्षावर येऊन भेटत असतात. मराठा आरक्षणाचा फार मोठा विषय या महाराष्ट्रामध्ये आहे आणि जे Manoj Jarange यांनी जो त्यांची मागणी आहे त्या मागणीला खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब यांचं समर्थन आहे का नाही हे अजून त्यांनी स्पष्टच करत नाही आहेत. त्यांनी ते स्पष्ट करणं गरजेचं आहे की Manoj Jarange यांचे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देणं ही मागणी त्यांना मान्य आहे किंवा नाही या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण देणं प्रथम गरजेचं आहे असं मला वाटतं. सरकारने मिटिंग लावली होती त्यालासुद्धा हे लोक उपस्थित नव्हते. मला असं वाटतं प शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांनी Manoj Jarange यांची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे हे प्रथम जाहीर करावं आणि त्यानंतर आमच्या संदर्भात वक्तव्य करावे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.